शेतकरी मित्रांनो, गावरान हरभऱ्यामध्ये सिलेक्शन 1 हे जे वाण आहे हे वाण सर्वात चांगलं वाण आहे आणि विशेष म्हणजे हे वाण 6 फूट, 4 फूट, 5 फूट, 2.5 फूट, 3 फूट, 2 फूट या अंतरावर पेरणीसाठी योग्य असते आणि या वाणापासून सरासरी आपण जास्तीत जास्त उतारा काढू शकतो. मागील वर्षी 12, 16, 18 क्विंटलपर्यंत उतारा काढल्यानंतर यावर्षी जागेचं नियोजन आणि अंतर हे सर्व बघून 3 फूट अंतर केलेलं आहे. आपल्याला इथे दिसत असेल 3 फूट अंतर, दोन ओळीतील अंतर 3 फूट. इथे बघा, ज्यावेळेस मागील व्हिडिओ बनवला त्यावेळेस हरभऱ्याची जी वाढ होती ही फार कमी होती. हे बघा 3 फूट अंतर आहे आणि 3 फूट अंतर असूनसुद्धा परिपूर्ण इथे डुकराने खाल्ला हरभरा बघा, परिपूर्ण हे इथे पॅक झालेलं आहे क्षेत्र आपलं. जसं आपण 1.25 फुटावर 1.5 फुटावर हरभरा घेतो ते जसं पॅक होते ते परिपूर्ण या सिलेक्शन 1 या गावरान हरभऱ्यापासून पॅक झालेलं आहे. इथं आपण बघू शकतो दोन ओळीतलं अंतर 3 फूट घेऊनसुद्धा हे पूर्ण पॅक झालं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आता फुलाची अवस्था आहे. आपण इथे बघू शकतो हे वाण आता हे बघा, आता या बुडापासून आपण अंदाजे, आज आपल्याकडे टेप नाही, मेजर टेप असता तर आपण मोजलं असतं टेपने. हे बघा, 1 वीत, त्याच्यानंतर 2 वीत, 3 वीत आणि हे 4 वीत. हे बघा 4 वीत, 9 इंचाची एक वीत असते आणि 4 वीत आहे. 9 चोक 9 चोक 36 म्हणजे 12 त्रिक 36, 3 फूट अंतर. आणि हे परिपूर्ण 3 फूट अंतर बघा इथं पूर्ण पॅक झालेलं आहे, बघू शकता आपण. हे बघा हरभऱ्याची साईज बघा, काही जागी डुकरांनी खाल्ल्यामुळे परत लावला होता ह्या जागी, परंतु तो मागे पुढे होत आहे. हे बघा इथं पण डुकराने खाल्ला, परत लावला, त्याची वाढ थोडी कमी आहे आणि बाकी सर्व व्यवस्थित आहे. इथं बघू शकता आपण.
हे बघा, परिपूर्ण दोन ओळीतील अंतर 3 फूट असूनसुद्धा परिपूर्ण या दोन्ही ओळीतला गॅप जो आहे परिपूर्ण भरून निघालेला आहे. आणि एकरी साधारणतः 30 किलो बियाणे आपण इथे पेरलेले आहे. इथं डुकरांचं ज्यावेळेस आपण दाखवलं होतं खाल्लेला भाग, तो सुद्धा आता फुलावर राहिलेला आहे. बघा इथं तो भागसुद्धा परत लावल्यानंतर फुलावर राहिलेला आहे. परंतु ह्या हरभऱ्याची जी उंची आहे, जी जागा व्यापली तेवढी जागा हा हरभरा मागील असल्यामुळे हा तेवढी जागा व्यापू शकणार नाही. बघा इथं परिपूर्ण जागा व्यापलेला हा हरभरा आणि या हरभऱ्यापासून डाळ, बेसन असं वेगवेगळे जे पदार्थ आहेत आपल्या खाण्यातले आणि एकदम चविष्ट पदार्थ आपण इथं घेऊ शकतो. आणि आता हा घाट्यावर सुद्धा आलेला आहे. बघा इथं घाटे पण लागले आहे त्याला, हे बघा घाटे पण लागले आहे. आणि विशेष म्हणजे याचं एक वैशिष्ट्य असते या हरभऱ्याचं. बघा इथं आपण बघूया, आता हे एक झाड आहे इथे बघा, इथे एक झाड आहे आणि या झाडाला फांद्या ज्या असतात ह्या फांद्याला फांद्या असतात. बघा इथं आपण बघू शकतो आपण, हे बघा फांद्याला फांद्या, फांद्याला फांद्या असतात. हे बघा अवाढव्य फांद्या असतात या वाणाला. हे बघा ह्या ज्या फांद्या बघत आहात आपण, एका फांदीला आता ही जी फांदी आहे आणि त्या फांदीपासून इकडे जे फांद्या आल्या आहेत त्या फांद्या बघा इकडे एकाच जागी दोन दोन फांद्या आहेत. बघा इथं या फांदीला ही फांदी आली, ह्या फांदीला ही खालची फांदी आली, ही फांदी आहे, ही फांदी या फांदीला आली, ही फांदी, ही फांदी, अशा भरपूर असंख्य आपण मोजू शकत नाही एवढ्या फांद्या आहेत. बघा इथं अवाढव्य झाड होत असते, फांदीला फांदी लागून अवाढव्य असं हे झाड बघणारे सुद्धा इथं आश्चर्यचकित होत आहेत. बघा इथं आता सुरुवात होत आहेत घाटे लागण्याची आणि कळी अवस्था आहे, फुल अवस्था आहे, फुलाचं घाट्यामध्ये रूपांतर होत आहे. असं वेगवेगळे प्रकारचं इथं भरपूर असे घाट्यांची संख्या आहे. बघा इथं अवाढव्य झाड आहे. हे बघा इथे डुकराने खाल्ला आणि परत इकडे हे बघा परिपूर्ण पॅक झालेलं आहे क्षेत्र, कुठेही जागा शिल्लक राहिलेली नाही. आणि सोपं म्हणजे सर्वात ह्या हरभऱ्यावर फवारणी करण्यासाठी आपल्याला इथून जाता येते आणि वापसही येता येते. आणि विशेष म्हणजे आपल्या पायाला जी आंब असते ती बाकी हरभऱ्यात जसं आपण टोंगळ्यापर्यंत लागते ती थोडी कमी लागते, आपले बूट असले तरी चालते. आणि उतारा जो आहे तो या हरभऱ्याचा जास्तीत जास्त आपण घेऊ शकतो, साधारणतः 18 क्विंटलपर्यंत जाऊ शकता.
आणि नियोजन चांगलं केलं तर हेक्टरी आपण 50 क्विंटल हरभरा हा या हरभऱ्याच्या वाणापासून घेऊ शकतो. हे अगदी तथ्य आहे. आणि तुम्ही हा हरभरा बघायचा असेल तर हा हरभरा बघण्यासाठी येऊ शकता, बघू शकता हरभरा कशा प्रकारे आहे, घाट्याची संख्या किती, फांद्याची संख्या किती, हे सर्व तुम्ही बघू शकता. बघा इथे घाट्याची पण संख्या भरपूर आहे. हे बघा घाटे पण लागत आहेत एकदम चांगल्या प्रकारे. हे बघा इथं घाट्यांची संख्या आहे, इथं बघू शकता आपण. हे बघा घाटे लागले आहेत. फुलांची घाट्यांची सुरुवात एकदम चांगल्या प्रकारे हरभरा बघू शकता आपण.